दिनांक 26 जानेवारी रोजी राष्ट्रीय सण म्हणून प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून पोलीस विभागाने पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण यांच्या आदेशाने अंजनगाव सुर्जी येथे बस स्टँडवरती दहशत विरोधी शाखा अमरावती ग्रामीण यांच्याकडून रंगीत तालीम घेण्यात आली. या रंगीत तालिमीमध्ये बस स्टँड येथील अधिकारी व कर्मचारी तसेच काही प्रवासी यांना दहशतवाद्यांनी बंदी केले. त्यानुसार त्यांना सोडविण्यासाठी रंगीत तालीम कार्यवाही करण्यात आली. उपविभागीय पोलीस अधिकारी अंजनगाव सुर्जी यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार पोलीस स्टेशन अंजनगाव सुर्जी व पोलीसचा संपूर्ण कर्मचारी वर्ग, अंमलदार, रहिमापूर पोलीस स्टेशन ठाणेदार, पथरोट येथील ठाणेदार, दर्यापूर येथील अधिकारी व अंमलदार तसेच स्थानिक गुन्हे शाखा, दहशतवाद विरोधी शाखा, जिल्हा विशेष शाखा, जिल्हा वाहतूक शाखा अमरावती, ग्रामीण दहशतवाद विरोधी पथक, अकोला युनिट बॉम्ब शोधक व नाशक पथक अमरावती, श्वान पथक, जलद प्रतिसाद पथक, दंगल विरोधी पथक, अंगुली मुद्रा व तपासणी पथक, अग्निशामक विभाग अंजनगाव सुर्जी, ग्रामीण रुग्णालय अंजनगाव सुर्जी येथील अधिकारी व कर्मचारी यांनी या रंगीत तालमीमध्ये सहभाग घेतला. बॉम्ब शोधक पथक यांनी यशस्वीरित्या रंगीत तालीम पार पाडली. त्यामुळे नागरिकांना एकदम हा काय प्रकार आहे याचे आश्चर्य वाटले. रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.